सर्वांना नमस्कार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण तीन विषय आहेत ते घेणार आहोत. आपल्या स्क्रीनवरती दिसतंय टीचर भरती 2025ची अपडेट काय आलेली आहे, त्या बाबतीमध्ये आपण पहिल्यांदा या विषयामार्फत माहिती घेऊ. त्यानंतर CTET 2026चं नोटिफिकेशन आलेलं आहे, त्याची माहिती घेऊ आणि PESA पदभरतीवरील सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय आला, पुढील कार्यवाहीसाठी प्राध्यापक अशोक उईके साहेबांनी महत्त्वपूर्ण बैठक बोलावलेली आहे. तर या तीन विषयाच्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण वेळ न घालवता डायरेक्टली पहिल्या विषयाला सुरुवात करूया. पहिला विषय हा आहे की टीचर भरती 2025ची नेमकी अपडेट काय आहे. मित्रांनो, या ठिकाणी 17/10/2025चं शिक्षण आयुक्तालयाचं या ठिकाणी पत्र आहे आणि या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर मित्रांनो, हे पत्र जे आहे ते सर्व माननीय आयुक्त महानगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व आणि जे खाजगी आणि शैक्षणिक संस्था आहेत त्यांचे अध्यक्ष सचिवांना हे पत्र आहे. महत्त्वाचा विषय म्हणजे याचं हेडलाईनच आहे, पवित्र पोर्टलची भरती प्रक्रिया सुरू करायची आहे, परंतु त्यासाठी आपल्याला माहिती आहे की बिंदू नामावली तपासून घेणं अत्यंत महत्त्वाचं असं आहे आणि त्यामुळे हे पत्र आहे. यामध्ये नेमकं काय म्हटलंय ते आपण बघूया. बघा, पहिल्या पॅरामध्ये असं म्हटलंय की राज्यातील शिक्षक पदभरतीसाठी माहे मे जून 2025मध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2025चे आयोजन करण्यात आलं होतं. आपल्याला माहिती आहे की मेमध्ये त्या ठिकाणी मे जूनमध्ये त्या ठिकाणी परीक्षा झाली होती शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता 2025ची आणि या परीक्षेचा निकाल हा 18 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. या परीक्षेतील स्थानिक स्वराज्य संस्था तसेच मुलाखतीशिवाय या निवडीचा पर्याय निवडणाऱ्या शैक्षणिक संस्थांची मुलाखतीशिवाय या प्रकारात, तर ज्या शैक्षणिक संस्था मुलाखतीसह निवड प्रक्रिया असा पर्याय निवडतील त्या व्यवस्थापनांकरिता मुलाखतीसह निवड प्रक्रिया अशा पद्धतीने दोन निवड प्रकारात पदभरतीची गुणवत्तेनुसार कार्यवाही करण्यात येणार आहे. जे अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही आहे की शिक्षक भरती 2025ला कधीही प्रारंभ होऊ शकतो. त्यासाठी जे मुलाखतीशिवाय ज्या संस्था आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या आणि मुलाखतीसह या सगळ्यांची जी पदभरतीची गुणवत्तेनुसार कार्यवाही आहे ती करण्यात येणार आहे असं त्या ठिकाणी म्हटलं आहे. त्यांचं असं दुसऱ्या पॅरामध्ये आपण बघूया. दुसऱ्या पॅरामध्ये काय दिलं आहे तर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025नुसार पदभरती सन 24-25च्या संच मान्यतेनुसार मंजूर, कार्यरत व रिक्त पदे विचारात घेऊन करायची आहे. त्यासाठी विषय व आरक्षण निहाय रिक्त पदांची माहिती तयार असणे आवश्यक आहे. म्हणजे ही 2025ची जी शिक्षक भरती आहे ही सन 2024-25च्या संच मान्यतेनुसार होणार आहे, 25-26च्या म्हणजे आत्ताच्या संच मान्यतेनुसार होणार नाही. म्हणजे एकंदरीत शिक्षक भरती प्रक्रियेला संच मान्यता तपासण्याचा आता 2025-26चा कुठलाही अडथळा नाही, कारण क्लिअरच म्हटलेलं आहे की 24-25च्या संच मान्यतेनुसार जी मंजूर पदं, कार्यरत पदं आणि रिक्त पदं आहेत ती घेऊन भरती प्रक्रिया करायची आहे. त्यामुळे विषय व आरक्षण निहाय रिक्त पदांची माहिती तुम्ही तयार ठेवायची आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर पॅरा 3मध्ये असं म्हटलं आहे की यापूर्वी संदर्भाधीन पत्रान्वये काही संदर्भ आहेत ते खाली जोडलेले आहेत आणि त्या अन्वये बिंदू नामावली तपासणी करण्याबाबत सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच मागील पदभरती टप्पा 2मध्ये 24-25 संच मान्यतेनुसार रिक्त पदे विचारात घेऊन कार्यवाही करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले होते. त्यामुळे मागील सूचनांप्रमाणे शासन निर्णय दिनांक 27/2/2024 नंतर बिंदू नामावली तपासलेली असेल तर पुन्हा बिंदू नामावली तपासण्याची आवश्यकता नाही. म्हणजे जर 27 फेब्रुवारी 2024 नंतर जर तुम्ही बिंदू नामावली तपासलेली असेल त्या स्थानिक स्वराज्य संस्थांनी किंवा ज्या खाजगी संस्था आहेत त्यांनी, तर पुन्हा बिंदू नामावली तपासायची आवश्यकता नाही. पण ज्या व्यवस्थापनाने शासन निर्णय दिनांक 27/2/2024 नंतर बिंदू नामावली तपासलेलीच नाही त्यांनी मात्र शिक्षक पदभरतीसाठी तयार असणे राहणे गरजेचे आहे, आवश्यक आहे. महत्त्वाचा मुद्दा जो काही दिवसांपूर्वी आदिवासी बहुल जिल्ह्यांमध्ये जे 8 जिल्हे आहेत, नाशिक, धुळे, नंदुरबार, पालघर, यवतमाळ, रायगड, चंद्रपूर आणि गडचिरोली यामध्ये जे वाढीव आरक्षण दिलं जातं त्यानुसार SCBC reservation लागल्यामुळे सुधारित आरक्षण या ठिकाणी घोषित झालेलं आहे आणि त्यामुळे 29/7/2025 रोजी तो शासन निर्णय निर्गमित झाला. या सर्व प्रचलित तरतुदी विचारात घेऊन या ठिकाणी बिंदू नामावली तपासून घ्यायची. म्हणजे मित्रांनो हा विषय आहे की इतर जिल्ह्यांमध्ये जर तुम्ही बिंदू नामावली तपासलेली असाल तर नो इश्यू, पण ह्या 8 जिल्ह्यांमध्ये तरी पुन्हा सुधारित बिंदू नामावली तपासून घ्याव्या लागतील, हे एकंदरीत याच्यातून स्पष्ट होतं. यामध्ये असं म्हटलं आहे की बिंदू नामावलीच्या तक्रारी आल्या तर त्याची शहानिशा करा, पदभरतीसाठी ती कार्यवाही करण्यात येणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रवर्गावरती अन्याय होऊ नये, नाहीतर मग बिंदू नामावली तपासल्यानंतर मग कोणीतरी आमच्या जागाच नाही आहेत म्हणून मग त्या ठिकाणी प्रश्न निर्माण करतात. आता मागच्याच भरतीमध्ये 10% पदं त्या ठिकाणी राखून ठेवण्यात आली, ती भरलीच नाही. तर अशा पद्धतीचं मग नंतर अशा काही उमेदवारांच्या तक्रारी असतात आणि मग त्याचा परिणाम मग शिक्षक भरती जागा गोठवण्यामध्ये होतो. तर मित्रांनो, यावेळेस तसं न करता सामान्य प्रशासन विभागाने बिंदुनामावलीच्या प्रचलित तरतुदी ज्या केलेल्या आहेत त्यानुसारच बिंदुनामावली जर तपासून घेतली तर हा विषय निर्माण होणार नाही 2025च्या भरतीमध्ये. आणि अशी कार्यवाही करत असताना काय करायचं आहे, सूचना दिलेल्या आहेत त्या त्या CEOंना, महानगरपालिकेच्या आयुक्तांना की ही एखादी जबाबदारी कुठल्या तरी जबाबदार अधिकाऱ्यावरती द्या की ज्याला अनुभव असेल, जो कर्मचारी असेल त्याला अनुभव असेल आणि याच्यामध्ये सेवानिवृत्त कर्मचारी जरी असतील त्यांचंही आवश्यकता असल्यास तर सहाय्यता घ्या. आणि 5/11/2009मधील तरतुदीनुसार खाजगी आणि शाळांच्या बाबतीत शिक्षण अधिकारी यांची प्रथम तपासणी अधिकारी म्हणून वेळीच बिंदुनामावली तपासण्याकरता देण्यात यावी, निवड करण्यात यावी. महत्त्वाचा मुद्दा आहे की पवित्र पोर्टलवर रिक्त पदांच्या जाहिराती देण्याची सुविधा दिल्यानंतर मग बिंदुनामावली न तपासण्याची कारणे संयुक्तिक होणार नाहीत. कारण बऱ्याच वेळेस विषय होतो की पवित्र पोर्टलला जाहिराती येतात, मग बिंदुनामावली तपासली नाही अशी कारणे येतात. म्हणून यासाठी पदे रिक्त असलेल्या सर्व व्यवस्थापनांनी गट विषयनिहाय रिक्त पदांची माहिती बिंदुनामावली तपासल्यानंतर कोणत्या प्रवर्गाची किती रिक्त पदे आहेत इत्यादी बाबतच्या माहितीची पूर्वतयारी करून घ्यावी, यामुळे जाहिरातीसाठी वेळ लागणार नाही. म्हणजे जर बिंदुनामावली व्यवस्थित तपासून झाल्या तर त्या ठिकाणी जाहिरातीसाठी वेळ लागणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या अधीनस्थ शाळातील शिक्षकांच्या रिक्त पदांची पदभरती वेळेत पूर्ण होण्यासाठी वरील कार्यवाही पूर्ण करण्याची कृपया दक्षता घ्यावी. आणि हे जे पत्र आहे, हे पत्र सचिन प्रताप सिंह साहेब जे आयुक्त आहेत शिक्षण पुणेचे, त्यांनी हे या ठिकाणी त्यांचं हे या ठिकाणी डिजिटलायझेशन सिग्नेचरमध्ये आहे. तर मित्रांनो, शिक्षण आयुक्तालयाच्या मार्फत ज्या काही बिंदुनामावली तपासून घेण्यासाठी जे काही सूचना दिलेल्या आहेत त्यानुसार आत्ता बिंदुनामावली तपासून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते झाल्यानंतर लवकरात लवकर भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. हा आपल्या पहिल्या विषयाशी निगडीत असलेली ही माहिती आहे. आपण आता दुसऱ्या विषयाकडे वळू. मित्रांनो, आपला व्हिडिओचा दुसरा विषय हा होता की एक 24/10/2025ला CTETकडनं एक नोटिफिकेशन आलं आणि नोटीस आली. त्यामध्ये त्यांनी म्हटलं की पेपर 1 आणि पेपर 2 जी CTET परीक्षा आहे, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा, ती 8 फेब्रुवारी 2026ला होणार आहे, रविवारी.
सदर परीक्षा ही 132 शहरांमध्ये होणार आहे, विविध भाषांमध्ये होणार आहे. त्यामुळे परीक्षा पाठ्यक्रम, त्यानंतर पात्रता, शिक्षक शुल्क असेल, परीक्षा शहर असेल इत्यादींची जी माहिती आहे त्या बाबतीमध्ये एक सूचना बुलेटिन येणार आहे. CTETच्या साईटवरती ते उपलब्ध होणार आहे आणि त्यानुसार ते बुलेटिन आल्यानंतर ते डाउनलोड करून त्याचे सगळं वाचून आणि त्यानुसार CTETच्या साईटवरती जाऊन ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. अशा पद्धतीने हे दुसऱ्या विषयांमधलं हे नोटिफिकेशन आहे. मित्रांनो, ज्या D.Ed B.Ed पात्र शिक्षकांना, भावी शिक्षकांना शिक्षक म्हणून लागायचं आहे, त्यांनी ही परीक्षा देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की शिक्षक होण्यासाठी TET किंवा CTET दोन्हीपैकी एक पासआउट असणं गरजेचं आहे, तर तुम्ही टेट परीक्षा देऊ शकता आणि तेच टेटचे मार्क तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये ग्राह्य धरले जातात आणि त्यामुळे ही परीक्षा देऊन तुम्ही शिक्षक होण्यासाठी पात्र होऊ शकता असं या ठिकाणी CTET महत्त्वाची आहे. एकीकडे नोव्हेंबरमध्ये TET पण आहे आणि 2026ला फेब्रुवारीमध्ये CTET परीक्षासुद्धा होते. तर मित्रांनो, ह्या दोन्ही परीक्षा खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला 2025च्या शिक्षक पदभरतीमध्ये जरी या CTET पात्र उमेदवारांना जरी संधी मिळत नसली तरी भविष्यात जी काही शिक्षक भरती होईल त्यामध्ये तुम्हाला या CTET प्रमाणपत्राचा जरूर फायदा होऊ शकतो. तर एकंदरीत लवकरच याचं न्यूज बुलेटिन येईल आणि त्याप्रमाणे सूचना वाचून त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे आणि लवकरात लवकर फॉर्म भरा, कारण बऱ्याच वेळेस काय होतं की बऱ्याच वेळेस ही गोष्ट होते की आपल्या जवळची शहरं पूर्ण पॅक होतात आणि त्यामुळे कंडिशन वेगळी होते. तर लवकरात लवकर ती आल्यानंतर आपल्या टेलिग्राम चॅनलला याचं नोटिफिकेशन किंवा न्यूज जी सूचना बुलेटिन आहे ती मी या ठिकाणी टाकेन आणि तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा तेही या ठिकाणी मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून दाखवणार आहे. आपण आता महत्त्वाच्या तिसऱ्या विषयाकडे वळणार आहोत. तो विषय PESA क्षेत्रातल्या शिक्षकांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे. मित्रांनो, आजची एक महत्त्वाची अपडेट किंवा आजची महत्त्वाची घडामोड ही आहे की 25 ऑक्टोबर 2025ला अमरावतीवरून एक लोकमतने एक बातमी छापली आणि त्यामध्ये म्हटलं की PESAतील आदिवासी शिक्षकांची तब्बल 17,033 पदे रिक्त आहेत. आणि धक्कादायक वास्तव म्हणजे काय की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतरही नियुक्त्या रखडलेल्या आहेत. आता हा मुद्दा काय आहे तो आपण एकदा तपासून घेऊ. गणेश वासनिक म्हणून जे अमरावतीमध्ये लोकमत न्यूज नेटवर्कचे जे रिपोर्टर आहेत त्यांनी ही बातमी लावलेली आहे. यामध्ये असं म्हटलं की राज्यातील 13 आदिवासी बहुल जिल्ह्यातील अनुसूचित क्षेत्रामध्ये ज्या 17,033 रिक्त पदे असल्याची धक्कादायक माहिती शिक्षण आयुक्तालय पुणे यांनीच शालेय शिक्षण व क्रीडा विभागाला 2023ला कळवली होती. आणि ते आपल्याला माहिती आहे की त्यावेळेस एकीकडे आपलं आंदोलन पण सुरू होतं आणि त्यावेळेस ती माहिती होती 17,000. वस्तुस्थिती काय आहे ते थोडक्यात आपण बघूया. तर यामध्ये त्याने असं म्हटलं आहे की 22-23च्या संच मान्यतेनुसार 11,400 इतकी असून PESA क्षेत्रात रिक्त पदं आणि ST प्रवर्गाची रिक्त पदांची संख्या मग त्यांनी दर्शवली 17,033 इतकी आहे. सन 2023मध्ये झालेल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये एकूण PESA क्षेत्रातील उमेदवारांची संख्या 7,166 होती. यापैकी पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीकरिता TET CTET अर्हता धारण करणारे 4,904 इतके उमेदवार होते. यात बिगर आदिवासींचाही समावेश असून शिक्षण आयुक्तांच्या यादीत आदिवासींचा आकडा हा 1,544 इतका आहे. हे महत्त्वाचं काय आहे मित्रांनो, पालघरमध्ये आपण आंदोलन केलं होतं आणि त्यानंतर त्या ठिकाणी तत्कालीन शिक्षण मंत्री केसरकर साहेबांनी त्या ठिकाणी तो भरतीचा मुद्दा हँडल केला आणि त्यामध्ये तत्कालीन आयुक्त सूरज मांढरे साहेबांनीही आकडेवारी त्या ठिकाणी पुढे आणली होती. तर या ठिकाणी विषय हाच होता की त्यावेळेस जवळजवळ 17,000 पदं ही त्या ठिकाणी रिक्त असलेली दाखवली, पण मुळात त्या जागांवरती ऑलरेडी PESAच्या बिंदूवरती ऑलरेडी इतर कास्टचे शिक्षक काम करतायत, त्यामुळे एकूण मंजूर पदांपेक्षा अतिरिक्त पदाचा जो मुद्दा आहे तो खूप मायने राहतो. परंतु यामध्ये त्यांनी दिलं होतं, आयुक्तांनी जो डाटा त्या ठिकाणी सादर केला होता त्यामध्ये म्हटलं होतं की 7,166 उमेदवार आहेत PESAमध्ये, पण त्यामध्ये जी TET आणि CTET पात्रता आहे ते धारण करणारे 4,904च इतके उमेदवार होते. आणि यामध्ये त्यांच्या म्हणजे जी मूळ नियुक्त्या झाल्या, म्हणजे TET CTET pass out झालेले, पवित्र पोर्टलला फॉर्म भरलेले जे उमेदवार होते ते 4,904 होते आणि त्याच्यातून पात्र ठरले 1 ते 5साठी आणि 6 ते 8साठी ते मात्र 1,544 इतकं आहे. आणि माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जे शासनाने ॲफिडेविट दिलं आहे त्या ॲफिडेविटमध्ये हाच आकडा जो 1,544चा आकडा आहे तोच कोर्टामध्ये दिलेला आहे. म्हणजे 13 ऑक्टोबर 2023पर्यंत ज्यांच्या निवडी झाल्या होत्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की सुप्रीम कोर्टाच्या त्या निर्णयानंतर म्हणजे भरती थांबवण्याच्या आदेशानंतर माननीय सुप्रीम कोर्टामध्ये शासनाच्या वतीने असं म्हटलं गेलं की आमच्याकडे त्यावेळेस 1,544 शिक्षकांची निवड झालेली आहे, परंतु त्या ठिकाणी अद्याप नियुक्ती दिलेली नाही आणि त्यामुळे आता पुन्हा तो मुद्दा चर्चेला आलेला आहे. पण त्यानंतर काय झालं की सुप्रीम कोर्टाने भरती थांबवल्यानंतर शासनाने मानधन तत्वावरती 11 महिन्याच्या नियुक्त्या दिल्या गेल्या आणि आत्ता माननीय सुप्रीम कोर्टाने 6 ऑक्टोबर 2025ला या ठिकाणी निर्णय दिला.
परंतु अजूनही शासनाने त्याच्यावरती कुठलंही पाऊल उचललेलं नाही. आणि मग आता महत्त्वाचा मुद्दा आपला येतो की आदिवासी मंत्र्यांनी बोलावली बैठक. अनुसूचित क्षेत्रातील पदभरती संदर्भात आदिवासी विकास मंत्री डॉक्टर प्राध्यापक अशोक उईके यांनी 28 ऑक्टोबर रोजी त्यांच्या दालनात मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर जी बैठक बोलावलेली आहे त्या बैठकीला अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार नरहरी झिरवाळ साहेब आहेत, विधी व न्याय विभागाचे प्रधान सचिव असतील, आदिवासी विकास विभागाचे सचिव प्रधान सचिव असतील आणि सामान्य प्रशासन विभागाच्या प्रधान सचिवांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. आणि म्हणून आत्ताच्या घडीची महत्त्वाची माहिती हीच आहे की 28 ऑक्टोबरच्या आदिवासी विकास मंत्र्यांनी बोलवलेल्या बैठकीकडे खूप लक्ष लागून राहिलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी हे तेच पत्र आहे ज्या पत्रानुसार अमरावतीच्या न्यूज रिपोर्टर यांनी ही बातमी लावलेली आहे. त्यामध्ये मंत्री अशोक उईके साहेबांनी या ठिकाणी म्हटलंय काय की अनुसूचित क्षेत्रातील PESA पदभरती संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. सदर निर्णयाच्या अनुषंगाने 28 ऑक्टोबर 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर आपल्याच दालनामध्ये बैठकीचे आयोजन करण्यात यावे. म्हणजे 28 तारखेला जी मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे ती बैठक झाल्यानंतर मग या ठिकाणी मंत्री अन्न व प्रशासन, त्यानंतर प्रधान सचिव विधी न्याय विभागाचे, त्यानंतर सचिव आदिवासी विकास विभाग आणि सचिव सामान्य प्रशासन विभाग या चार लोकांची म्हणजे अत्यंत महत्त्वाची अशी बैठक आदिवासी विकास मंत्री महोदय प्राध्यापक अशोक उईके साहेबांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. आणि त्यामुळे या बैठकीमध्ये PESA भरतीचा मुद्दा जो माननीय सुप्रीम कोर्टाने ऑर्डर दिलेली आहे त्यानुसार लवकरात लवकर पार पडावा अशी या पद्धतीने किंवा या बाजूने जे PESA क्षेत्रातील निवड झालेले कर्मचारी आहेत त्यांची आस लागून राहिलेली आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये महत्त्वाचा विषय चर्चेला जाऊन लवकरात लवकर कायम नियुक्ती देण्याच्या संदर्भामध्ये हालचाली सुरू होऊ शकतील अशी या ठिकाणी आशा बाळगूया. तर मित्रांनो, आपण तीन विषयाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी माहिती घेतली. पहिला विषय शिक्षक भरती 2025, दुसरा म्हणजे CTET notification आणि तिसरा म्हणजे अनुसूचित क्षेत्रातील PESA भरतीच्या संदर्भामध्ये 28 ऑक्टोबरला असलेली महत्त्वपूर्ण बैठक. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय संविधान.